लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाण्यातील मावळी मंडळ स्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक, ठाणे शहर वाहतूक उपायुक्त विनयकुमार राठोड, वाहतूक पोलीस निरीक्षक रामचंद्र मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जागृती अभियानात सहभाग घेतला. सोमवारी सायंकाळी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी मतदान जागृती तसंच मतदान संदेशाच्या घोषवाक्याचं फलक हाती घेऊन नागरिकांचं लक्ष वेधलं. ठाण्यातील तीन हात नाका येथे सोमवारी सायंकाळी संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ठाणे वाहतूक विभागाचे सहकार्य लाभले होते. संस्थेचे अध्यक्ष सुधाकर मोरे, शाळेचे CEO प्राध्यापक नरेंद्र पाठक यांनी मतदान जागृती अभियानात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं होतं. अभिनेते विजू माने यांनी देखील या उपक्रमाची स्तुती केली.
मतदान हा एक लोकशाहीचा उत्सव आहे. भरपूर लोक दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात येतात आणि परत त्यांच्या राज्यात जात नाही मतदान करायला. अशा लोकांना समजवण्यासाठी आमच्या शाळेने ही रॅली काढली आहे.
लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी भाग घ्यावे आणि मतदान सर्वांनी करावे.
लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यामध्ये दोन चरण लोकसभेच्या निवडणुकीचे झाले. या चरणामध्ये मतदारांनी मतदानाची टक्केवारी कमी आहे. त्या अनुषंगाने आमचे वाहतूक विभागाचे पोलीस आयुक्त श्री विनायक राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माऊली मंडळ हायस्कूलचे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी आज तीन हात नाका या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना मतदानाची जनजागृती, म्हणजे जास्तीत जास्त मतदान करावे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत, यासाठी जनजागृती केलेली आहे.
आता मतदानासाठी आपण जसं सरांनी म्हटलं की वेगवेगळ्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात मतदान होतं आहे आणि आता मे महिना आला आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण अजून कमी होऊ शकतं. पण आपले जे आता यंग मुलं आहेत, ते तरुणही आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही जर हा मेसेज पोहोचवला तर त्यांचंही एक मोटिवेशन फॅक्टर ठरेल आणि आपल्या शहरामध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं ह्याच्यासाठी आम्ही एक हा छोटा प्रयत्न करत आहोत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.